Hi guys, welcome back to my YouTube channel. तर आज मी बनवला होता Bread pizza आणि तुम्ही कसा बनवला होता ते त्याची जी रेसिपी आहे ती आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिले मी कांदा, शिमला मिरची आणि टोमॅटो आहे ते एकदम बारीक बारीक असं चिरून घेतलं होतं, जेणेकरून खाता वेळेस तोंडाला लागलं नाही पाहिजे जरी कच्चं राहिलं तरी. आणि त्याच्यानंतर एक बाऊल घेतला आणि त्याच्यानंतर शिमला मिरची कापलेल्या सगळ्या ज्या भाज्या आहेत तुम्ही एक्स्ट्रासुद्धा टाकू शकता. टोमॅटो, कांदा आहे तो सर्व मिक्स करून घेतलं, एकत्र वाटीमध्ये काढून घेतलं आणि त्याच्यानंतर ॲड केलं त्याच्यामध्ये मेयोनीज. मेयोनीज चवीप्रमाणे, म्हणजे एक्स्ट्रा कोणाला जास्त आवडत असेल तर करू शकता. त्यानंतर ॲड केलं टोमॅटो केचप आणि त्याच्यानंतर ग्रीन चटणी टाकली होती जी रेडीमेड आणली होती बाहेरून मार्केटमधून. त्याने चव आहे ते मस्त लागते, असे चटाका पटाका टाईपमध्ये. आणि त्याच्यानंतर Pizza पास्ता सॉस आहे तो सुद्धा ॲड करून घेतला होता. तो थोडासा स्पायसी असतो त्यामुळे मी थोडासाच केला होता ॲड. त्याने पण फ्लेवर आहे तो खूप छान येतो Pizza पास्ता सॉसने. त्यानंतर थोडंसं मीठ ॲड केलं होतं, सॉस तर टाकलेच होते बट थोडंसं मीठ ॲड करावं लागतं त्यामुळे. त्याच्यानंतर सगळं आहे ते मस्त मिक्स करून घेतलं चम्मचच्या मदतीने. आणि खरं तर मला सँडविच बनवायचं होतं पण बोली Pizzaच बनवून टाकते, इझीमध्ये होऊन जातं. त्यानंतर ब्रेड आहे ते सगळे असे व्यवस्थित पसरवून घेतले आणि सगळ्या सर्वांवरती बटर आहे ते लावून घेतलं. आणि त्याच्यानंतर बटर आहे ते फ्रीजमधलं होतं त्यामुळे ते कडक असल्यामुळे सगळीकडे पसरत नव्हतं, म्हणून मी बोलली नंतर तव्यामध्येच टाकून घेईल बटर आहे ते, जास्त एक्स्ट्रा टाकेल जेणेकरून त्याचा त्याची चवसुद्धा लागेल. आणि त्याच्यानंतर जे जे मिश्रण बनवलं होतं भाज्यांचं ते सगळ्या ब्रेडवरती ठेवून घेतलं मी. जास्त Pizza बनवणार नव्हते त्यामुळे मी भाज्या आहेत त्या थोड्याशाच कापून घेतल्या होत्या. त्याच्यानंतर अण्णांनी फोन केला की मलासुद्धा खायचं आहे जे काही बनवतेस ते, मग पुन्हा त्यामुळे मग भाज्या आहेत त्या सगळ्या ब्रेडवरती आहे ते थोड्या थोड्या ठेवत होते मी, जेणेकरून सर्वांना पुरेल असं. आणि त्याच्यानंतर सगळीकडे मस्त असं पसरवून घेतल्या ज्या भाज्या होत्या त्या. आणि पसरवून घेतल्यानंतर बघा कसं मस्त दिसतंय, पिझ्झासारखा लूक आला की नाही कमेंट करून सांगा. आणि कोणाकोणाला Pizza खायला आवडतो ते सुद्धा कमेंट करून सांगा आणि तुम्ही कशा प्रकारे बनवता ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती मस्त असं चीज आहे ते किसून टाकलं. चीजशिवाय कोणत्याही गोष्टीला मजाच नाही खाण्यामध्ये आणि जास्त चीज असेल तर अजून फ्लेवर वाढतो आणि त्याची टेस्टसुद्धा अशी मस्त होऊन जाते. तर तशा अशाच प्रकारे सगळ्या ब्रेडवरती मी चीज आहे ते किसून टाकलं मस्तपैकी आणि हे रेडी झालेले आहेत पिझ्झासाठी. आता ह्याला फक्त आपल्याला गरम करायचं आहे आणि त्याच्यावरती मी टाकलं ऑर्गॅनो आणि चिली फ्लेक्स ॲड करून घेतलं. त्याचे शिंतोडे मारले होते, म्हणजे शिंतोड्यासारखे टाकले होते थोडं थोडं.
आणि हे आता रेडी झालेले आहेत. आणि त्याच्यात मी तव्यावरती मस्त असं बटर पसरवून घेतलं आणि त्याच्यानंतर एक एक करत असं ब्रेड आहे तो मी तव्यावरती ठेवून घेतला. खरं तर मी एक एकच करणार होती, पण मी बोलले टाईम जास्त जाईल, त्यामुळे मी, मी बोलली की एकत्रच होऊन जाईल. तवासुद्धा खूप मोठा आहे. पाच दहा मिनटात तव्यावरती आहे ते मी मस्त ठेवून घेतलं, गरम होऊ दिले, म्हणजे चीज आहे ते पूर्ण वितळू दिलं. आणि त्याच्यानंतर Pizza आहे तो रेडी झालेला आहे बघा. आणि चीज आहे ते बघा पूर्ण मेल्ट झालेला आहे आणि ब्रेडसुद्धा पूर्ण क्रिस्पी क्रंची असा मस्त कडक कडक झालेला आहे. आणि आपला Bread pizza आहे तो रेडी झालेला आहे. मस्त असा मी कट केला त्रिकोणी शेपमध्ये. चाकू मोठा नव्हता, छोटा असल्यामुळे हळूहळू कापून घेतलं मी, मस्त शेप दिला आणि हे रेडी झालेले आहेत आणि मस्त सर्व केले. खरं तर अंदाज झाला होता त्यामुळे. तर thank you so much video पूर्ण बघितला. पाहिला बिगा टाटा.